कसे आहात मुलांनो? मजेत आहात ना? चला अभ्यासाला लागा, परीक्षा जवळ येत आहे, परीक्षेची तयारी करा, जास्तीत जास्त सराव करा. बुद्धिमत्ता, भाषा उतारे किंवा भाषेचं व्याकरण याची पण तयारी करा. त्याबरोबर गणिताचे व्हिडिओ पण ब-, बघा आणि शेवटपर्यंत गणित समजून घ्या. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मंथन परीक्षेमध्ये, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये किंवा नवोदयच्या परीक्षेमध्ये किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये येणारी उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला पहिलं उदाहरण बघा. एका फळ विक्रेत्याने रुपये दहाला दोन या दराने पेरू खरेदी केले व रुपये अठराला तीन या दराने विकले, तर या व्यवहारात त्याला किती नफा झाला? बघा, म्हणजे दहा रुपये केलेली आहेत, म्हणजे दहा रुपयाला दोन पेरू म्हणल्यानंतर एका पेरूची किंमत किती? एक पेरू कितीला पडेल पहा, एक रु-, पेरू पे पाच रुपयाला पडेल. दहा रुपयाला दोन पेरू म्हणजे एक पेरू पाचला. मग विकताना त्यांनी काय केले बघा, ही झाली खरेदी किंमत, ही झाली खरेदी किंमत. आता विकताना काय केले त्यांनी, सो त्यांनी अठराला तीन या प्रमाणे विकलेली, अठराला तीन पेरू. मग एक कितीला पडला पहा, एक पेरू अठरा भागिले तीन करावं लागेल म्हणजे सहा रुपयाला. म्हणजे विकून त्याची किंमत किती येणार आहे एका पेरूची, सहा रुपये. आणि खरेदी केलेली किंमत होती पाच रुपये, म्हणजे खरेदीपेक्षा विकलेली किंमत जास्त आहे. मग पाच रुपये खरेदी होती तेव्हा त्यावर एक रुपया त्याला फायदा झालेला आहे पाच रुपयावर. मग आपला शेकडा जर प्रमाण विचारलं तर शेकडा म्हणजे शंभरवर किती त्याला फायदा झाला, तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य, म्हणजे त्याला शेकडा वीस टक्के नफा झाला. जर शेकड्यामध्ये दिला असेल तर शेकड्यात उत्तर काढा, नाही तर नुसता नफा विचारला असेल तर फक्त नफाच काढायचा. उदाहरण बघा, एका दुकानदाराने एका पुस्तकाच्या एक हजार प्रती नऊ हजार नऊशे नव्याण्णव ला विकल्या असता त्याला रुपये आठशे नव्याण्णव नफा झाला. तर पुस्तक तर प्रत्येक पुस्तकाची पहा, प्रत्येक पुस्तकाची मूळ किंमत किती, म्हणजे पाच एक हजार प्रती त्याने नऊ हजार नऊशे नव्याण्णव ला विकल्या तर त्याला नऊ आठशे नव्याण्णव नफा झालेला आहे. मग त्याच्या आपण पहा आठशे नव्याण्णव नफा म्हणल्यानंतर खरेदी किंमत किती असेल हे प-, काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, खरेदी किंमत बरोबर नऊ हजार नऊशे नव्याण्णव मधून आठशे नव्याण्णव वजा करावे लागतील, शून्य शून्य एक नऊ, म्हणजे पहा नऊ हजार शंभर ही झाली त्याची खरेदी किंमत. आता आपल्याला काय विचारलं तर प्रत्येक पुस्तकाची मूळ किंमत किती, आता ही कितीची झालेली आहे, एक हजार प्रतीची किंमत ही झालेली मूळ कि-, अं, खरेदी किंमत. तर मग प्रत्येक वस्तूची किंमत किती, म्हणजे एक हजार प्रतीची किंमत, एक हजार प्रतीची खरेदी किंमत नऊ हजार शंभर. तर एक पुस्तकाची किंमत किती? तर एक पुस्तकाची किंमत, एका पुस्तकाची किंमत काढायची म्हणल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल? भागावं लागेल. कशाने? एक हजारनी, म्हणजे नऊ हजार शंभर भागिले एक हजार. तर पहा खाली एक हजार म्हणल्यानंतर दशांश याच्यामध्ये संख्येमध्ये रूपांतर करता येईल, म्हणजे प्रत्येक पुस्तकाची किंमत झाली नऊ पॉईंट एक शून्य. पुढचं उदाहरण बघा, रुपये आठ हजार रकमेची दस सात दशे आठ दराने तेरा हजार एकशे वीस रुपये रास होण्यासाठी लागणारी वर्षे किती? आता काय काय दिले हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे की रकमेची, रकमेची म्हणजे मुद्दल दिलेले आहे, दस सात दशे आठ दराने म्हणजे दर दिलेला आहे आणि तेरा हजार एकशे वीस रुपये ही रास दिलेली आहे. रास दिली, मुद्दल दिली म्हणल्यानंतर आपल्याला व्याज काढायचं. व्याज कसं काढणार? व्याज बरोबर रास वजा मुद्दल, रास वजा मुद्दल. रास किती आहे पहा, तेरा हजार एकशे वीस वजा मुद्दल आहे आठ हजार, म्हणजे किती आलं? पाच हजार एकशे वीस. आठ आणि पाच तेरा म्हणजे पाच हजार एकशे वीस हे काय झालं? व्याज झालं. आपल्याला विचारले काय? वर्ष म्हणजे मुदत विचारले. मग मुदतचं सूत्र काय होईल? मुदत बरोबर शंभर गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले दर. म्हणजे पहा, ज्या आपल्याला विचारलं होतं वर्ष, मग एक लक्षात घ्यायचं, वर्ष विचारल्यानंतर काय काय दिले बघायचं. म्हणजे वर्ष दिल्यानंतर आपण पाहिलं की मुद्दल दिले, दर दिले, व्याजच माहित नाही, व्याज पण माहित नाही, मुदत माहित नाही. म्हणजे व्याज माहित झाल्याशिवाय मुदत काढता येत नाही. मग व्याज आपण रासमधून मुद्दल काढल्यानंतर व्याज आलं. आता सूत्र मांडलं, सूत्रामध्ये किमती ठेवून घेऊ आपण. शंभर गुणिले व्याज, व्याज किती आले? पाच हजार एकशे वीस भागिले मुद्दल किती आहे? आठ हजार गुणिले दर आहे आठ. काटाकाटी करून घेऊ आपण. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, हा कटला, हा एक कटला. बघा आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, उरले अकरा, आठा पंचेचाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, उरले किती? तीन उरले, आठ चौक बत्तीस. परत आठ नी हा भाग जाईल, आठ आठी चौसष्ट, म्हणजे मुदत बरोबर आठ वर्षे.
उदाहरण बघा, एका इष्टिका चितीची उंची एक पॉईंट पाच मीटर आहे, तिची लांबी व रुंदी अनुक्रमे तीन पट व दोन पट आहे, त्या इष्टिका चितीचे घनफळ किती? बघा तिची उंची दिलेली आहे आणि तिची लांबी आणि रुंदी रु-, बघा अनुक्रमे कुणाच्या उंचीच्या उंचीच्या तीन पट व दोन पट आहे, तर इष्टिका चितीचे घनफळ किती? आता इष्टिका चितीचे घनफळ काढण्यासाठी आपल्याला लांबी, रुंदी आणि उंची माहिती असणं गरजेचं आहे. उंची माहिती पण लांबी रुंदी माहित नाही. उंची किती दिलेली पहा, उंची आहे एक पॉईंट पाच मीटर. आता लांबी किती, लांबी काय सांगितले पहा, लांबी रुंदीच्या तीन पट आहे, म्हणजे रुंदी किती एक पॉईंट पाच. आता तीन पट म्हणल्यानंतर त्याला गुणिले तीन करावं लागेल, म्हणले मग किती आलं चार पॉईंट पाच मीटर आली लांबी. आता रुंदी, रुंदी काय म्हटलेले उंचीच्या दोन पट आहे, मग उंची किती आहे एक पॉईंट पाच, मग दोन पट म्हणल्यानंतर त्याला दोन निघून यायचं, पंधरा दोन्ही तीस म्हणजे दशांश निघून गेला, म्हणजे पहा तीन मीटर ही झाली रुंदी. मग आता इष्टिका चितीचे घनफळ काढायचं, घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. इष्टिका चितीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती आहे पहा चार पॉईंट पाच गुणिले रुंदी किती आहे तीन मीटर गुणिले उंची किती आहे एक पॉईंट पाच. याचा सगळ्याचा गुणाकार करून घ्यायचा. बघा हे तशाच ठेवू, तसंच ठेवू आपण चार पॉईंट पाच गुणिले पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चार पॉईंट पाच. आता चार पॉईंट पाच आणि चार पॉईंट पाच म्हणजे त्याचा वर्ग झाला. वर्ग करत असताना एकक स्थानी जर पाच असेल त्याचा वर्ग करताना पंचवीस लिहायचं आणि चार आणि त्याच्या पुढचा अंक पाच यांचा गुणाकार करायचा, चार पंचे वीस म्हणजे वीस पॉईंट पाच एवढं ते काय झालं घन घन मीटर हे त्याचं एकक येईल. किती आकाराचे घनफळ किती झालं वीस पॉईंट दोन पाच. पुढचं उदाहरण बघा, एका मोठ्या गोदामाची मापे आहेत साठ मीटर बाय वीस मीटर बाय बारा मीटर. या गोदामात राहू शकणाऱ्या सहा मीटर बाय पाच मीटर बाय दोन मीटर मापांच्या लाकडी ठोकळ्यांची संख्या किती? पहा गोदामाचा आकार आहे इष्टिकाची ती आणि इष्टिकाची ती आकाराच्या गोदामाची लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे आणि त्या इष्टिकाची ती आकाराच्या गोदामामध्ये अशा प्रकारचे ठोकळे दिलेले सहा मीटर बाय पाच मीटर बाय दोन मीटर आकाराचे असे किती ठोकळे बसतील असं प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर पहा अशा प्रकारचे उदाहरण आपण याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. ज्यावेळेस एखादी भिंत बांधायची आणि विटा किती लागतील अशाच नमुन्याचं हे पण उदाहरण आहे. चला मग अशा वेळेस काय करायचं, त्या गोदामाचं घनफळ भागिले त्या ठोकळ्यांचं घनफळ करायचं, म्हणजे येणारी संख्या ही ठोकळ्यांची संख्या. म्हणजे काय करू आपण बघा, गोदामाचे घनफळ भागिले ठोकळ्यांचे घनफळ बरोबर ठोकळ्यांची संख्या, ठोकळ्यांची संख्या. चला, गोदामाचं घनफळ किती पहा, साठ मीटर गुणिले वीस मीटर गुणिले बारा मीटर भागिले, बघा आता ठोकळ्यांच्या घनफळाची म्हणजे ठोकळी लांबी रुंदी उंची ठोकळ्यांची लिहायची सहा मीटर बाय पाच मीटर बाय दोन मीटर. संक्षिप्त रूप करू आपण, काटाकाटी करू. सहा दहा साठ, पाच चौक वीस, बेदुने चार, म्हणजे किती आलं पहा, दहा गुणिले दोन गुणिले बारा बरोबर वीस गुणिले बारा म्हणजेच दोनशे चाळीस एवढे ठोकळे त्या गोदामामध्ये बसतील. पुढचं उदाहरण बघू पहा. आजच्या व्हिडिओमधलं हे आपण शेवटचं उदाहरण घेऊ, नंतर राहिलेले असे खूप सरावासाठी प्रश्न आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला, पंचवीस टक्केचे पन्नास टक्के बरोबर किती? पंचवीस टक्के, पंचवीस टक्के म्हणल्यानंतर पंचवीस छेद शंभर, चे म्हणजे गुणिले पन्नास टक्के म्हणजे पन्नास छेद शंभर. हा शून्य कटला, हा शून्य कटला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, वर आलं बघा पंचवीस पाच सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस भागिले खाली आलं शंभर, दहा एक हजार. आता याला आपण काय करणार आहोत, त्याचं संक्षिप्त रूप करू किंवा आपण त्याला दशांश रूपामध्ये रूपांतर करू. तर पहा, दशांश रूपात रूपांतर केल्यानंतर खाली तीन शून्य आहेत म्हणजे तीन स्थळानंतर दशांश म्हणजे किती आलं शून्य दशांश एक दोन पाच. चला, पंचवीस टक्केचे पन्नास टक्के म्हणल्यानंतर पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर गुणिले पन्नास टक्के म्हणजे पन्नास छेद शंभर. आपण काय करू, वरच्या वरच्याचा गुणाकार करू, खालच्या खालच्याचा गुणाकार करू. तर पहा, वरच्याचा गुणाकार केला तर पंचवीस पाचा सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस आले आणि वर शून्य तसाच, आणि खाली जर गुणाकार केला तर दहा हजार झाले.
किती झाले? दहा हजार. आता खाली बघा दहा हजार आहेत म्हणजे किती स्थळ दशांश पाहिजे? चार स्थळ दशांश पाहिजे, म्हणजे इथं आलं पाहिजे दशांश, म्हणजे शून्य दशांश एक दोन पाच हे त्याचं उत्तर येईल. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गणित नीट समजून घ्या. अतिशय स्पर्धा परीक्षेमध्ये उपयुक्त पडणार आहे. तर पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.